हा विचार केला नाही. म्हणजे मी तर BSTत नोकरी करत होतो. काय नोकरी करत होतो? क्लेरिकल जॉब होता माझा. ओके. आणि काय एक दोन सिरियल्स वगैरे अमुक तमुक वगैरे नुकतेच त्या दूरदर्शनला वगैरे सुरू झालेलं होतं, तेच तिने पाहिलेलं होतं. पण तिने मला किती पैसे मिळतात, किती पगार आहे किंवा काय वगैरे हा विचारच केला नाही त्यावेळेला. आमचं बोलणं काय झालं, दौरे संपणार, दौरे आता संपले, आता नाटक थांबणार आहे, आता इथून पुढे गाठीभेटी कशा होणार. म्हणून मग त्या बसमध्ये आपला गोवाच दौरा होता मला वाटतं का शेवटचा, जळगाव वगैरे, हां, तो दौरा करून आम्ही येत होतो.
जळगाव.
परतीचा प्रवास आमचा सुरू होता आणि असं मुसमुसण्याचा आवाज आपला पुढच्या ह्याच्यावर, म्हणून काय का काय झालं, काय दुखतंय का वगैरे असं त्याची चौकशी करतो. तुम्ही एक 2 मिनिटं पुढे याल का, तेव्हा मला आवाजाव करायची, आवाजाव करायची. मला त्याचा त्रास व्हायचा खरं तर, ही मलाच का आवाजाव करते. त्या नाटकामध्ये आमच्याबरोबर शरद होता, शरद पोंक्षे होता, एकनाथ शिंदे होता, म्हणजे जे समवयस्क होतो आम्ही, त्यांना अरेतुरे करायची, मला आवाजाव करायची, याचा खूप त्रास व्हायचा. तर म्हणून मग मी पुढे झालो. परत त्यावेळेला शिस्त खूप, म्हणजे चंद्रलेखा सारखे, तर ते आमचे मधू काका जे साऊंड ऑपरेट करायचे ते ए म्हटलं नाही तिनेच बोलवलंय, असं बोललो आणि मी बसलो आणि मग विषय झाला. आणि आता काय, तर तिने क्लिअर कट मला त्यावेळेला सांगितलं की असं असं आहे माझं म्हणणं, मला तुमचं काही माहीत नाही, तर मी माझ्या बाजूने बनमोकळतोय. म्हणजे नेकीवर पुचपुच यायला 2-2.5 वर्ष तालमींपासून ते प्रयोग आता हे याच्यामध्ये गेली. म्हटलं ठीक आहे, आपण आता घाई नको करूया. बघ तिकडे मी हर्षोत्फुल्ल होऊन क्या बात है वगैरे असं वगैरे आता होऊ शकतं तसं, पण त्यावेळेला मी देखील म्हटलं की आपण आता उद्या एक काम करू, आपण उतरलो दादरला की आपण माझ्या घरी जाऊ, तू माझं घर बघ, मी कुठे राहतो, मी कसा राहतो, हे सगळं तू बघ, कारण लग्न करायचं आहे ना आपल्याला, नुसतं काय एकमेकांवर प्रेम असं नाही. आणि म्हणून मी त्याच दिवशी आम्ही उतरलो पहाटे 5, 5:30, 6 वाजता जे काय, मी टॅक्सी करून तिला घरी घेऊन आलो. आमच्या घरी होतो 350 स्क्वेअर, ते सगळं तिला माहिती होतं 350, पण नुसतं ऐकणं आणि जाऊन बघणं ह्यात फरक असतो. मग आमच्या चाळीत असा वळसा घेऊन आमच्या घरी आलो. आमच्या आईने फक्त हिला माझं एकमेव नाटक बघितलं होतं जे आम्ही एकत्र करत होतो, ते पहिलं नाटक आईने मयेकर तिला घेऊन गेले होते आमच्या आईला टॅक्सीत घालून. ते नाटक बघितल्यानंतर आई येऊन घरी म्हणाली होती की अरे ती काय अभिच्या बायकोचं काम करते, काय सुंदर मुलगी, आमच्या बहिणींना वगैरे सांगत होती, हे असे लांब सडक केस आहेत, अभिला बायको असं मिळालं. त्यामुळे मला ग्रीन सिग्नल होता <laughs> माझ्या डोक्यामध्ये. किंवा तर आल्यानंतर तिने ते बघितलं वगैरे, आणि मग जाता जाता तिला करी रोडला मी सोडायला डोंबिवलीला जायचं म्हणून, त्यावेळेला मी आपलं म्हटलं हे असं आहे आणि या सगळ्या सकट जगायचं आहे.
या सगळ्या नात्यांसकट जगायचं आहे, या सगळ्या काय म्हणूया प्रवृत्तींसकट जगायचं, नुसत्या व्यक्ती नाही आहेत या. हां, तर ती म्हणाली की मला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमचं सांगा. मी डिसिजन घेतलेलं. आणि तिचं एक मी बघितलंय की तिने एकदा एखादी गोष्ट ठरवली ना की तिथून ती तस की मस इतकं सुद्धा तसूभर सुद्धा मागे पुढे होत नाही, भले काही होते. तो तिचा गुण आहे. सो मी आता हे दडपण माझ्यावरती आलेलं होतं की मी त्याच्यानंतर सुद्धा अनेक भेटींमध्ये मी तिला नेहमी सांगायचो की त्यावेळेला पल्लूच म्हणायचो मी, तर नेहमी म्हणायचो की पल्लू अगं तुझं कॉलेजचं, तिचं लास्ट इयर त्यावेळेला SYलाच होती मला वाटतं, ती 13वी 14वीला होती काहीतरी, अजून 15वीचं वर्ष बाकी होतं. तर म्हटलं अगं तू इतकी छान आहेस, तुला खूप छान छान, पण आमच्या दोघांमध्ये अंतर पण 8 वर्षांचं अंतर, तर तू अजून लहान आहेस, तर तुला कदाचित नंतर असं होऊ शकेल, आणखीन 1-2 वर्ष आहेत, सो टेक your time, त्याच्यामध्ये आणखीन कोणी आलं तर एकमेकांना त्रास नको व्हायला कुठल्या गोष्टीचा. माझं ठरलंय, तुम्ही बघा तुमचं काय, असं ती त्या प्रत्येक वेळेला मला सांगत होती. सो तो विश्वास, तो आत्मविश्वास आणि काय म्हणूया तो ठामपणा हा तिच्या बाजूने जितका होता तितका माझ्या बाजूने देखील त्यामुळे तो होत गेला. म्हणजे मी सुद्धा मी तर काय, मी बघितल्यानंतरच मी म्हटलं होतं की अरे यार खलास आता काय करायचं, <laughs> पण मुळात तिकडनं ॲक्सेप्टन्स यायला हवा ना, तो नसेल तर आपण किती गोष्टी ताणायच्यात आणि ओढायच्या. त्यामुळे ते सगळं झालं. तर मला तेच म्हणायचं आहे की तुम्ही इमोशनली तुमचं बॉन्डिंग जितकं घट्ट असेल ना, कुठल्याही गोष्टींची अपेक्षा न ठेवता तुम्हाला ते प्रेम करता आलं पाहिजे. तर जे तू म्हणतोस ना त्याच्यात वर्ष कशी निघून जातात ती तुम्हाला कळत नाही. आता जे करायचे ते दोघांनी मिळून सगळं उभं करायचं. विश्व आपलं जे काय असेल, जी नाती आणखीन नवीन तयार होणार आहेत ती जोडायचीत कशी, जी आहेत ती जपायचीत कशी, ही एकट्या दुकट्याचं नाही, त्या दोघांनी मिळून ते सगळं करायचं असतं. म्हणजे काही काही वेळेला समजा माझ्या बहिणीबरोबर हिचं काहीतरी मतमतांतर झालं तर तिथे मी जाऊन आणखीन ते कसं दुरावा निर्माण होईल याच्यासाठी एक शब्द खूप असतो, बरोबर ना. तर तो प्रयत्न तिनेही करायचा आहे, तो प्रयत्न मीही करायचा आहे. म्हणजे लग्नानंतर मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक गोष्ट ही दोघांनी मिळून करायची असते, ती एकट्या दुकट्याचं काम नाही ते. आणि जोपर्यंत ते असे समांतर रूळ चाललेले असतात छानपैकी, ती ती गंमत असते ती त्या ह्याची तुमची गाडी खूप छान पद्धतीने चालू राहते असं मला वाटतं. तर तो भावनिक स्तर आहे ना, तो कधीही तुमच्यातला विरळ होऊ देता कामा नये, ते जीर्ण होऊ देता कामा नये. ते जीर्ण व्हायला लागलं की मग प्रॉब्लेम होतो.